आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
कुरळप येथील सरपंच मॅरेथॉन स्पर्धेत स्वराज पाटीलचा प्रथम क्रमांक, तर मुलींच्यातून रेवती योगेश जाधव हिचा प्रथम क्रमांक. कुरळप तालुका वाळवा येथे आज बुधवार दिनांक पंचवीस रोजी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा भाजप सांगली जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत कुरळप, भारतीय जनता पार्टी कुरळप, युवक क्रांती परिवार कुरळप व यश करिअर अकॅडमीच्या माध्यमातून पार पडली. मोठ्या गटासाठी दहा किलोमीटर, मुलींसाठी पाच व लहान मुलांसाठी अडीच किलोमीटरचे अंतर ठेवण्यात आले होते. प्रथम प्रभाकर वरपे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून स्पर्धेचे उद्घाटन झाले, तर वारणा दूध संघाचे संचालक व्ही टी पाटील आबा यांच्या हस्ते झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात झाली. मोठ्या गटासाठी कुरळप फाटा ते लाडेगाव वशी व कुरळप असे दहा किलोमीटरची स्पर्धा पार पडली. यामध्ये सांगलीहून आलेला धावपटू स्वराज दत्तात्रय पाटील याने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक रोहन तांदळे, तृतीय क्रमांक सागर काशीनाथ शेळके, चतुर्थ क्रमांक संकेत सूर्यवंशी, गौरव काकडे याने पाचवा क्रमांक मिळवला. तर कुरळप ते वशी असे पाच किलोमीटरच्या स्पर्धेत मुलींमध्ये रेवती योगेश जाधव कुंडलवाडी हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक दीपाली कांबळे कुरळप, तृतीय क्रमांक शिवांजली पाटील कुरळप, चतुर्थ क्रमांक प्रतीक्षा पवार कुरळप, पाचवा क्रमांक उषा कार्वेकर हिने पटकावला. लहान गट पृथ्वीराज पवार, सिद्धनाथ जगताप, हर्षवर्धन पाटील, साईराज माने, परशुराम यलमारे, आरोही यप आरोही पवार, प्रज्वल महाडिक, प्रज्ञा पाटील, निहारिका आंबरे, वेदिका माने हे विजयी झाले. सर्व विजेत्यांना पैलवान अशोक पाटील, व्ही टी पाटील, मारुती जाधव व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व प्रमाणपत्र देऊन सन्मान केला. तर स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या मुलांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. भाजप जिल्हा उपाध्यक्ष पलवान अशोक पाटील यांचा सत्तावीस रोजी वाढदिवस साजरा होत असून या वाढदिवसानिमित्त मागील दोन दिवसांपासून कुरळप गावात विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. यामध्ये वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, मॅरेथॉन स्पर्धा तसेच कबड्डी स्पर्धा यांसारखे कार्यक्रम होणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे.
गावचे सुपुत्र, युवक क्रांती पॅनेलचे प्रमुख, भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्हा ग्रामीणचे उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या सत्तावीस तारखेला होणाऱ्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही मॅरेथॉन मुलांची आणि मुलींची मॅरेथॉन स्पर्धा भरवलेली होती. ही स्पर्धा चांगल्या प्रकारे पूर्ण झालेली आहे. प्रथम क्रमांक ते दहाव्या दहा क्रमांकापासून सर्वांना बक्षीस वाटप केलेले आहे. नवीन मुलं, लहान मुलं असतील त्यांनी सुद्धा भाग घेतला, मुलींनी भाग घेतला. मोठमोठे स्पर्धक बाहेर गावाहून आले, कागलपासून सुद्धा मुलं आली भाग घेण्यासाठी. हे मागील वर्षापासून हे दुसरं वर्ष चालू आहे आणि प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळत आहे. भविष्यात ह्याच्यापेक्षा चांगल्या मोठ्या प्रमाणात मॅरेथॉन स्पर्धा आपण घेऊ शकतो आणि लोकांना उत्स्फूर्तपणा येतो. त्यामुळे ग्रामीण भागात एवढी स्पर्धा चांगल्या प्रकारे होऊन त्याचं लोकांच्यात उत्साह निर्माण होतो आणि भविष्यात या मुलांना प्रोत्साहन दिल्यावाने होतं आणि याचे ह्यातूनच खेळाडू आपले भविष्यात भारतासाठी आपले खेळू खेळ खेळू शकतील किंवा स्पर्धेत भाग घेऊ शकतील. ग्रामीण भागात एवढी चांगली स्पर्धा भरवण्याचं जे नियोजन केलं युवक्रांती पॅनेलच्या परिवारातील सर्व लोकांनी, खरंच त्यांचं अभिनंदन आहे. कारण अशी स्पर्धा कधी आजपासून आपल्या गावात झाली नाही आणि या स्पर्धेमुळं आता यानंतर उद्या आणि कबड्डी स्पर्धा आहे. म्हणजे ह्या तात्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे भरगच्च कार्यक्रम, रक्तदान शिबिर असून दे, मुला लहान मुलांना खाऊ वाटप असून दे शाळेतल्या, या मॅरेथॉन स्पर्धा असू दे, कबड्डी स्पर्धा असू दे, अशा विविध स्पर्धा या तात्यांच्या वाढदिवसानिमित्त युवक्रांती परिवारातील सर्व लोकांनी या भरवल्या आणि त्यामुळं एक गावात नवीन उत्साहाचं वातावरण आणि लोकांना प्रोत्साहन मिळालेलं आहे. असंच तात्यांना दीर्घायुष्य लाभावं व कुरळपमधील जनतेला असं वेगवेगळे उपक्रम बघायला मिळावेत आणि त्यातून उत्स्फूर्त होऊन आपल्या गावातील लोकांनी भविष्यात पुढे महाराष्ट्र शासनात केंद्रात सहभाग घेऊन एक गावाचं कुरळपचं नाव उज्ज्वल करावं ही सर्व आमच्या परिवाराची इच्छा आहे.
गावामध्ये आपल्या सर्वांचे नेते तसेच भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या वाढदिवसानिमित्त आज कुरळप गावामध्ये सरपंच मॅरोथॉन स्पर्धा तसेच उद्या सव्वीस तारखेला कबड्डी स्पर्धा तसंच सत्तावीस तारखेला वाढदिवसाच्या दिवशी रक्तदान शिबिर असे वेगवेगळे खाऊ वाटप, रक्तदान शिबिर, खाऊ वाटप अशा भव्य स्पर्धा आपल्या युवक क्रांती परिवारातील सर्व सदस्यांनी भरवलेल्या आहेत. त्या सर्व स्पर्धांना आजपासून गावात चांगला प्रतिसाद मिळत आहे. चांगल्या स्पर्धकांनी आज मॅरेथॉनमध्ये भाग घेतला, चांगल्यांना बक्षिसं मिळाली. नऊ ते दहा स्पर्धकांनी त्यांना पण शुभेच्छा देतो. तसेच जे काय स्पर्धक थोड्या ह्यानं हे स्पर बक्षिसापासून वंचित राहिले असतील त्यांना पुढच्या वेळी संधी मिळेल अशा अपेक्षा व्यक्त करतो व असंच तात्यांच्या वाढदिवसानिमित्त यापुढे सुद्धा आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा भरवून गावातील तरुणांना आम्ही उत्स्फूर्तपणे प्रतिसाद, त्यांना भविष्य उज्ज्वलासाठी त्यांना प्रयत्न करण्यासाठी आम्ही त्यांना संधी उपलब्ध करून देत आहे. त्याचा.